दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आधीच आसमानी संकटांना तोंड देत देत शेतकरी कुठेतरी सावरण्याचा प्रयत्न करत आहे. त्यात दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील शिवनई रस्त्याच्या शेतकऱ्यांना महावितरणाच्या गलिच्छ व भोंगळ कारभारामुळे नुकसानीला तोंड द्यावे लागत आहे. शिवनई रोड लगत असलेल्या ट्रान्सफॉर्मर क्रमांक 4, 14 व 28 या ट्रान्सफॉर्मरची अतिशय दयनीय अवस्था झाली असून वारंवार तक्रार करून सुद्धा महावितरण मात्र त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहे. जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत होत नाही आणि जेवढा होतोय तोही 70 ते 80 व्होल्टेज दाबाने. अशा व्होल्टेजमध्ये घरातील फॅन व मिक्सर सुद्धा चालत नसल्याने शेतकरी शेती पिकाला पाणी कसे देईल असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. ट्रान्सफॉर्मरची सुद्धा दुरावस्था झाली असून जळालेल्या केबलसाठी सुद्धा शेतकरी वर्ग लोकवर्गणी काढून बसवतात, मात्र ट्रान्सफॉर्मरचे फ्यूज डीओ हे देखील शेतकऱ्यांना बदलावे लागतात. वेळेवर महावितरणाचे कर्मचारी सुद्धा हजर राहत नाही. सदरील शेतकऱ्यांची शेती ही DRDOच्या भिंती लगत असल्याने तेथे नेहमी बिबट्याचा वावर असतो. रात्री अपरात्री शेतकऱ्यांना शेतात पाणी द्यावे लागते. त्यात विजेचा लपंडाव, इकडून तिकडून वीज सुरळीत चालू झाली की व्होल्टेजचा प्रॉब्लेम. महावितरणाच्या अशा गलिच्छ कारभारामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला असून पुढील 4 ते 5 दिवसात वीज पुरवठा सुरळीत न केल्यास महावितरणाच्या कार्यालयासमोर सर्व शेतकरी मिळून धरणे आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
ही 14 नंबर DP माझ्या क्षेत्रातून आहे आणि त्याचं मेंटेनन्स करत नाही. केबल जळालेली आहे. केबल जळाल्यामुळे माझं पूर्ण नुकसान झालेले आहे. डाळिंबाचे पूर्ण नेट वगैरे काही झाडं जळाले आले आहे आणि वेळेवर लाईट नसल्यामुळे झाडं वाळून जायचं लक्षण आहे. तर याचा पाठपुरावा करून कोणीच मनावर धरत नाही. तर त्वरित याचं रिपेरिंग करून घ्यावे आणि लाईट सुरळीत द्यावे, सिंगल फेज आणि थ्री फेज पण.
जानोरी शिवनई रोडचे वीज ग्राहक असून विजेच्या मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. आम्हाला अगदी फक्त 8 तास वीज मिळते, बाकी उरलेले 16 तास वीज आम्हाला मिळत नाही. इतर अडचणी मोठ्या प्रमाणात असून आम्ही सगळे शेती या वस्तीवर वेगवेगळ्या ठिकाणी राहत असून आमच्या अडचणी भयानक आहे आणि लाईटचा पुरवठा कुठल्याही प्रकारे सुरळीत नसून बऱ्याचशा समस्यांना इथे तोंड द्यावं लागतं. रात्री 12 वाजता, 1 वाजता डिओ टाकणे, डिओ काढणे या सर्व कामे आम्हाला स्वतः करावी लागतात. या सर्व अडचणीला आम्हाला स्वतःला तोंड द्यावं लागतं. याला जबाबदार उद्या जर काही झाल्यास याला जबाबदार कोण असेल हा मोठा प्रश्न आहे.
सदर ही 14 नंबर DP Shivnai रस्ता, आम्ही सर्व शेतकरी जमलेलो आहे आणि एक अर्ज करून साहेबांना एक अहवाल पण दिलेला आहे की आम्हाला लाईन रात्रीच्या वेळी 70 ते 80 व्होल्टेजनं लाईन येते. सदर लाईन आम्हाला 150 ते 200 व्होल्टेजनं किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्होल्टेजनं लाईन मिळावी ही त्यांना आम्ही याच्या अगोदर बी बऱ्याच वेळा अर्ज देऊन त्यांच्याकडून फक्त आम्ही पोच घेतली नाही. याच्या अगोदर त्यांना भरपूर वेळा आम्ही अर्ज देऊन त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लाईट मिळत नाही, आमच्याकडं DRDचे क्षेत्राशेजारी आमचे क्षेत्र आहे, आमच्याकडं बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात असून सदर आम्हाला रात्रीचे लाईट मिळावी. परंतु त्यांनी आज पोत एक वर्ष होऊन गेलं या गोष्टीला, आजपर्यंत त्यांनी या एकही अर्जाचा विचार घेतलेला नाही किंवा आम्ही पाठपुरावा करून त्यांनी कोणतीच दक्षता घेतली नाही.
दक्षता
तरी याच्यावरती त्यांनी
पुढील कारवाई करावा असं आणि लवकरात लवकर.
पुढील दक्षता घेऊन आणि लवकरात लवकर आम्हाला कमीत कमी 2 ते 4 दिवसामध्ये आम्हाला लाईन सुरळीत चालू करून द्यावी आणि रात्रीच्या वेळी आम्हाला चांगल्या व्होल्टनी लाईट मिळावी ही त्यांना आम्ही सदर अर्ज देऊन विनंती केलेली आहे. जर त्यांनी 4 दिवसामध्ये जर आम्हाला व्होल्टेज लाईन जर दिलेली नाही तर आम्ही सदर धरणे आंदोलन करून जानोरी सबस्टेशन ऑफिसला जाऊन सदर धरणे आंदोलन करू.
या शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत मिळणार की नाही, यांच्या समस्यांचे निवारण होणार की नाही, की या शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागणार, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. निवेदनात संपत तिडके, संतोष तिडके, शांताराम विधाते, सुरेश वाघ, शामराव खोडे, सुनील विधाते, दशरथ काळे, भगीरथ तिडके, भरत ठाकरे, भाऊसाहेब वाघ, उत्तम विधाते आदींच्या सह्या आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.